श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मेघा, Megha's Cooking Cornerमध्ये आपलं स्वागत आहे, जिथे पदार्थ बनतो चवदार, खास आणि प्रेमाने. आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी हटके रेसिपी, ती म्हणजे भरलेल्या वांग्याची रेसिपी. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर यांना मी वांगे कट केलेले वांगे घेतलेले, अद्रक, लसूण आणि एक मोठा चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे खोबरं एक अर्धी वाटीला कमी घेतलेले आहे, दोन चमचे धने, एक चमचे तीळ घेतलेली आणि कोथिंबीर घेतलेली. तर हे सगळं एकत्र भाजायचं आणि त्याच्यानंतर एकत्र दळून घ्यायचं आपल्याला, कोरडं पाणी न टाकता. तर हे तीळ ना मी थोडंसं टाकून घेतली व्यवस्थित आणि अशी गुलाबी रंग येण्यापर्यंत भाजून घेतली. त्याच्यानंतर धने पण तसेच भाजून घेतलेले आहेत गुलाबी रंग येण्यापर्यंत आणि खोबरं पण आहे ना गुलाब गुलाबी रंग येण्यापर्यंत आपलं भाजायचे, बारीक कट करायचे जेणेकरून ते छान असं व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. तर आता ना हे खोबरं भाजलं गेलेलं आपण ते पण काढून घेऊ. त्याच्यानंतर हे सगळं आपल्याला गारू द्यायचं आणि मग दळायचे. जोपर्यंत अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे हे कोरडं दळायचं, याच्यात पाणी वगैरे नाही टाकायचं आपल्याला. आणि हे एका वाटीमध्ये काढून घेते मी. त्याच्यानंतर कढईमध्ये ना तेल टाकलं, तेल त्याच्यात जिरे टाकले अर्धा चमचाभर आणि त्याच्यानंतर कांदा आहे ना तो कट केला तो त्याच्यात टाकायचा आहे. व्यवस्थित गुलाबी रंग येण्यापर्यंत आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे तो. आणि हे जे सगळं टा खोबरं वगैरे ना हे आपल्याला गार झालेले आहे ते दळून घ्यायचे आहे पाणी न टाकता. तरी बघा की छान दळल्या गेलेले, याने काय होतं घट्टपणा येतो. आणि दोन चमचे आपण जे आपलं शेंगदाण्याचं कूट आहे तो टाकायचा आहे केलेला. माझ्याकडनं शेंगदाणे टाकायचं लक्षात नव्हतं राहिलं, मग मी कुटाचं कूट टाकलं. आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा ते लाल तिखट टाकलेलं, अर्धा चमचा आपलं काळा तिखट टाकलेलं आहे आणि मीठ टाकले चवीनुसार. मिक्स करून घ्यायचं आहे ते. मिक्स केलं ना तर व्यवस्थित सगळीकडे मिक्स होतं, नाही तर कुठे असतं कुठे नसतं. तर आता वांग्याच्या याच्यामध्ये भरून घेते, ते फोडी केलेलं त्याच्यात भरून घेतलेलं आहे आणि स सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेत आहे मी. आता हे सगळं भरलं गेलं आणि एवढं उरलेलं आहे ते आपण याच्यात टाकून देऊ. आता हे अद्रक, लसूण आणि हे ना आपण जे दळलेले कोथिंबीर हे छान तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आपला कांदा लाल झालेला आहे तर कमी याच्यावर तळून घ्यायचं. त्याच्यामध्ये ना मी काळा मसाल्याचा एक चमचा टाकते आणि लाल मिरची अर्धा चमचा टाकते. आमच्या जास्त तिखट चालत नाही त्याच्यामुळे मी थोडंसं तिखट टाकते. आणि हळद आहे ना अर्धा चमचाला कमी टाकते, कारण याच्यात टाकलेली वांगी टाकते. वांगी चांगले ना व्यवस्थित छान असे परतून घेऊ. व्यवस्थित परतून घेतले ना तर सगळीकडं नाही का व्यवस्थित असे छान परतले जातील. त्याच्यानंतर ना आपल्याला जो आपण तो उरलेला कूट आहे ना तो आपल्याला आहे ना त्याच्यात टाकून द्यायचा आहे हा सगळं, आणि तो पण छान असा परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, गरम पाण्याचा वापर करायचा भाजीमध्ये टाकायला, गार पाणी टाकायचं नाही, तर त्याच्यामुळे ना काय होतं भाजीची चव ब बिघडते. तर हे बघा आता मी ना याच्यामुळे छान असं हे गरम पाणी टाकून मग त्याच्यानंतर आपण मीठ टाकायचं आणि मिक्स करून कमी गॅसवरती होऊ द्यायचं. दहा ते पंधरा मिनटं स्लो टू मिडियम गॅसवरती होऊ द्यायचं. आणि तुम्ही बघू शकता की छान दिसत आहे भाजी. भाजी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज जास्तीत जास्त लोकांनी सपोर्ट करा.